नमस्कार ताईंनो भावांनो, तुमचं आपलं या गुन्हेगारीच्या जगतात या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कधी वेळेस काय होतं की एखाद्याला जळण म्हणावं किंवा एखादा व्यक्ती कुठंतरी कोणावर तरी जळतो, कधी कधी असे होतं, कधी कधी काय होतं की नको ते विचार डोक्यामध्ये येतात आणि ते विचार डोक्यात आल्याच्या नंतर मग दुसऱ्याचा नाश कसा करायचा हे कधी कधी कोणाच्या डोक्यात येतं. आज घटना अशी घडलेली आहे, खरंच शेवटी तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या की ही जी घटना घडलेली आहे या घटनेमध्ये एक म्हणजे घरच्या घरीच एक जाळूपणा, एक जाळू वृत्तीचा असलेला व्यक्ती म्हणता येईल का, किंवा त्याला त्याची जी पुतणी आहे, काकाची पुतणी, तर ती मेडिकल हॉस्पिटलला तिचा नंबर लागल्यामुळं, मेडिकल कॉलेजला नंबर लाग सरकारी मेडिकल कॉलेजला नंबर लागल्यामुळं कदाचित त्याची जळण झाली का, हाही मोठा प्रश्न आहे. तुम्ही याचं जरूर उत्तर द्याल, कारण भावांनो ताईंनो, आज जर आपण म्हटलं तर शिक्षणाचं जे महत्त्व आहे ते खूप मोठं आहे. शिक्षणामुळं आज नोकरीच नव्हे, कोणी कोणी जगत असेल तर तो फक्त काही माहिती काही शिक्षण. शिक्षणाचं महत्त्व असे, कोणी शिक्षण शिकून असं म्हणत असेल नोकरीला लागलं किंवा नोकरीसाठी शिक्षण शिकायचं असं कोणीच म्हणणं आहे. परंतु एक सांगू का, शिक्षण हे नोकरीसाठीच नसून शिक्षणामुळे जीवन कसं जगावं हे एक चांगलं शिक्षणातूनच शिकवलं जातं. कारण शिकलेला व्यक्ती त्याच्या राहणीत, त्याच्या जीवनात एक वेगळाच बदल असतो. आता इथं ही मुलगी सुशिक्षित होती, शिकलेली होती, तिला कसं राहायचं काय हे सगळं तिनं आजमावलेलं होतं. परंतु आता पुढे काय, हा तिचा खून झाला. आता हा खून कसा झाला, कुठे झाला, कोणी केला, काय केला आणि का केला, या सर्व प्रश्नाचं उत्तर या चॅनलमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर भावांनो ताईंनो, मला या व्हिडिओमधून हे सांगायचे, तुम्ही आपले या चॅनल मी नव्यानं सुरू केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक छोटंसं प्रोत्साहन मला द्या, एक छोटंसं सबस्क्राईब करा या चॅनलला. तर चला आता कहाणीला सुरुवात करूया. ही घटना गुजरातच्या बनासकांठ्यात येथे घडलेली आहे. जवळपास अठरा वर्षीय ही तरुणी आहे. या तरुणीनं खूप अभ्यास केला होता. हिला गव्हर्नमेंट मेडिकलला म्हणजे शिक्षण शिकायचं होतं, त्यामुळं रात्रंदिवस मेहनत केला होता. चारशे अठ्ठ्याहत्तर मार्क्स पाडले होते. फक्त हिचा जो मित्र होता तो मित्र होता तो तो काही तिचा असं काही म्हणजे प्रियकर वगैरे असं काही नाही, एक मित्र म्हणून. जसं ताईंनो भावांनो एक सांगायचं म्हणून या संपूर्ण घटनेचा तपास आता पोलीस करत आहेत. या विद्यार्थिनीचं नाव आहे चंद्रिका चौधरी. शिवरामनं म्हणजे काकानं गावामध्ये एवढं सांगितलं होतं की त्यांची जी मुलगी आहे, त्यांची पुतणी आहे, तिनं म्हणजे काही लोकांना सांगायचं, काही लोकांना सांगायचं आहे आत्महत्या केली, काहींना सांगायचं तिला हार्ट अटॅक आला, एवढं असं पद्धतीने सांगायचं. म्हणजे तुम्ही सांगा, ही जी गोष्ट केली ही काकांनी जाणून बुजून केली की कशी केली, तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा.
जसं प्रत्येक आता एक पुरुष पुरुषाचा मित्र असू शकतो, तसं एक मैत्रीण मैत्रीण असू शकते, मैत्रिणीची मैत्रीण असू शकते. परंतु कधी कधी नातं तुम्ही कधी आजमावलं आहे का की एक मित्र एक मैत्रिणीचं नातं होऊ शकतं आणि मैत्रिणीचं नातं मित्रासोबत होऊ शकतं, त्यांचं एक नातं मित्र मैत्रिणीचं असतं. असंच या विद्यार्थिनीचं नातं एका व्यक्तीसोबत झालं होतं, जे की तिचा तो फक्त मित्र होता. मग एक दिवस असं झालं की हिला ज्या या विद्यार्थिनीला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं त्याच कॉलेजच्या ॲडमिशनच्या दरम्यान या मुलीचे या विद्यार्थिनीचे काका हे कॉलेजमध्ये आले. कॉलेजमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी तिथं बघितलं. आता तुम्हाला माहिती आहे, कॉलेज म्हटलं तर तिथं काही मुलं मुली हे शिकतात, एकमेकांसोबत राहतात, एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण करतात. तुम्हाला माहिती आहे, कॉलेज म्हटलं तर तिथं काही नाही, एक मित्रमैत्रिणीसारखं नातं असतं. शिक्षणातून त्यांना एकमेकांना मोठं व्हायचं असतं, हाच उद्देश असतो. कधी कधी हे जे रिकामी टेकडी मुलं वगैरे आहेत हे करतात प्रेम काय असेल ते त्यांचं. परंतु आता हे जर मेडिकल कॉलेज असेल तर मेडिकल कॉलेजमध्ये एक चांगला जे काही हिचा मित्र असेल तो मेडिकलमधलाच असेल ना, त्याच्यामध्ये वावगं काय. मग तिने एक मित्रासोबत एक नातं तयार केलं मैत्रीचं, आणि त्या मैत्रीच्या नात्यातून या दोघांचा एक चांगला अभ्यास होऊ लागला. म्हणजे हिचं नातं फक्त कॉलेजमध्ये असतानाच त्या मित्राशी असायचं, बाकी नाही. मग असं करता करता काय झालं, एक दिवस असं झालं की मैत्रीण भेटतच नाही, म्हणून एक दिवस हा तिच्या वडिलांना विचारायला गेला. त्यावेळेस वडिलांनी आवाची सव्वा बोलून आडवे तिडवे उत्तर वगैरे दिले आणि मुलगीला का बरं भेटायचा असा प्रश्न या विद्यार्थिनीच्या मित्राला केला. त्यावेळेस मग याला शंका आली की मैत्रीण तर दिसत नाही, नेमकं झालंय काय. त्यामुळं यानं याच्या मनात शंका आली, कारण आजकालचे जे न्यूज होतात, आजकालचे जे लोक न्यूज बघतात अशाच क्राईम घटना, यातून काहीतरी एक नवीन बातमी येते, काहीतरी वेगळं जाणवते मनाला. तर हा सगळ्या गोष्टीचा त्याने शहानिशा केली आणि तो डायरेक्टली पोलीस स्टेशनमध्ये गेला. पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर तिथे सांगण्यात आलं की ही जी त्याची मैत्रीण आहे आणि ती काही दिसतच नाही, नेमकं काहीतरी झालं असेल, तुम्ही शोधा. यावर पोलीस याला सांगू लागले की बाबा तू तुझं त्याच्यासोबत नातं काय, तिचे जवळचे जे नातेवाईक ते येतील ना, तू का बरं टेन्शन घेतो. यावेळेस त्याला थोडं नाराजी वाटली आणि त्याने सांगितलं की नाही साहेब, काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय, त्यामुळे मी तुमच्याकडे आलो. यानुसार मग त्याची केस त्यावेळेस याचिका दाखल करण्यात आली आणि म्हणजे जी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये त्याची केस दाखल करण्यात आली आणि ते पुढचं प्रकरण आहे मग आता ते कोर्टापर्यंत गेलं होतं. तर कोर्टामध्ये नेमकी त्याची मैत्रीण काय भेटत नाही, काय येत नाही कॉलेजला, याची विच म्हणजे याची संदर्भात त्यांनी याचिका दाखल केली होती. तर याच्या पुढं कारण असं समजलं की ज्यावेळेस ही मैत्रीण या मित्राची मैत्रीण झाली होती विद्यार्थिनी याची मैत्रीण झाली होती. त्यावेळेस नेमकी आपली मुलगी कोणासोबत बोलते, का बोलते, याचे वेगवेगळे प्रश्न या मुलीच्या विद्यार्थिनीच्या काकाच्या डोक्यामध्ये येऊ लागले. त्या काकाचं नाव आहे शिवराम चौधरी. शिवराम चौधरी एक दिवस कॉलेजमध्ये आले, मेडिकल कॉलेजमध्ये. त्यांनी तिथे बघितलं की मुलं मुली काहीतरी एकमेकांसोबत राहतात, बोलतात, काहीतरी गप्पा करतात असं त्यांना दिसलं. यावेळेस मग या विद्यार्थिनीच्या काकाला अर्थात शिवराम चौधरी यांना असं वाटलं की एखाद दिवशी ही आपली जी मुलगी हिने कोणाच्या प्रेमात पडावं आणि प्रेमात पडल्याच्या नंतर यांच्या जे नावाला आहे तो एक डंक लागेल असं या याने विचार केला. त्यावेळेस विचार केल्याच्या नंतर मग तिचा काका घरी आला. घरी आल्याच्या नंतर सविस्तर माहिती या विद्यार्थिनीच्या वडिलांना सांगितली. वडिलांना सांगितल्याच्या नंतर वडिलांनी सुद्धा ही गोष्टीची थोडी शहानिशा केली आणि शहानिशा केल्याच्या नंतर त्यांनी एक प्लॅन केला की आता या म्हणजे त्या त्यांची जी मुलगी ही विद्यार्थिनी ही एका मुलाच्या प्रेमात पडेल, उद्या काही होईल, नाव जाईल यांचं असं त्यांना वाटू लागलं. म्हणून या दोघांनी असा प्लॅन केला की त्या विद्यार्थिनीला दुधामध्ये गुंगीचं औषध दिलं. गुंगीचं औषध दिल्याच्या नंतर ती मुलगी बेशुद्ध झाली आणि बेशुद्ध झाल्याच्या नंतर मग तिला त्यांच्या घराच्या स्टोर रूम आहे त्या स्टोर रूममध्ये त्या विद्यार्थिनीला नेण्यात आलं आणि त्यांच्याकडून नेण्यात आलं. तिथे तिच्या मुलीचा ओढणीने गळा आवळला, जीव जाईपर्यंत गळा सोडलाच नाही. ही घटना चोवीस जूनची आहे, पण आज तुम्हाला का सांगतो मी, कारण याचं प्रकरण आज जागी झालं की ही विद्यार्थिनी वारली, ही विद्यार्थिनी म्हणजे मृत्युमुखी का पडली याचं कारण आज सापडले म्हणून तुम्हाला ही गोष्ट सांगत आहे. तर चोवीस जून रोजी या लोकांनी त्या विद्यार्थिनीसोबत असा अन्याय अत्याचार केला आणि पुढे नंतर ही गोष्ट पंचवीस जानेवारीला पोलीस स्टेशनपर्यंत आली. तर पोलिसांनी मग नंतर या विद्यार्थिनीचे जे अंकल आहे, काका आहेत शिवराम चौधरी यांना ताब्यात घेतलं आणि हिचे जे वडील आहेत ते वडील फरार आहेत. तर तेच नव्हे तर हिच्या या विद्यार्थिनीच्या जो प्रिय म्हणजे मित्र आहे त्या मित्रानं सुद्धा कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती की त्याची मैत्रीण भेटत नाही, नेमकं झालं तरी काय आणि कुठेही काही, या संदर्भात याचिका दाखल त्याने केली होती. तर या जिताची याचिकेच्या दाखल खेरीज मग पोलिसांनी याची चौकशी केली. जेव्हा पोलिसांनी याची चौकशी केली तेव्हा अशी माहिती समोर आली की ही विद्यार्थिनी एक टॉपर विद्यार्थिनी होती, चांगली होती, सुशिक्षित होती. हिचं फक्त एका मुलासोबत एक मैत्रीचं नातं होतं, बाकी दुसरं काहीच नातं नव्हतं. आणि ते एक म्हणजे स्टडी करायची, स्टडी रूममध्ये नेहमी अभ्यास करायची आणि त्यांचा जो विषय होता तो फक्त कॉलेजपर्यंतच होता. घरी आल्याच्या नंतर ते दे-, दोघे एकमेकाला विसरायचे असं, अ, त्या स्टुडंटनं पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं होतं. आणि त्यानंतर जशी चौकशी झाली तशी या विद्यार्थिनीच्या काकांनी आणि वडिलांनी संपूर्ण माहिती सांगून दिली. काकांनी सांगून दिली, वडिलांनी नाही. जशी मग आता काकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं, ताब्यात घेतल्याच्या नंतर संपूर्ण माहिती काकाकडून भेटली. त्यानंतर मग पोलिसांनी या विद्यार्थिनीच्या वडिलांचा शोध घेतला, परंतु या विद्यार्थिनीचे वडील अद्याप सापडलेले नाही, आत्तापर्यंत सापडलेले नाही, ते अजूनही फरार आहेत. तर मला सांगा, ही घटना खरंच किती भयंकर आणि दुःख देणारी आहे. एक विद्यार्थिनी खूप अभ्यास करते, खूप तिच्या मैत्रिणी आहेत, मित्रही आहेत, पण तिच्या मनामध्ये फक्त अभ्यासाचं वेड आहे, दुसरं कोणतंही नाही. तर या अशा दृष्टिकोनातून एखाद्या व्यक्तीच्या मनात वाईट विचार यावं की त्यांची मुलगीही असंच भविष्यात करेल, हा किती म्हणजे कोणाच्या प्रेमात पडेल, कोणासोबत लग्न मनाने लावेल, असं जर विचार डोक्यामध्ये येत असेल तर थोड्या काळासाठी तो बरोबर सुद्धा आहे असं नाही, परंतु जर चांगलं होत असेल तर यात वाईट काय? स्वतःला म्हणजे मुलींना त्यांचा अधिकार आहे ना, आणि मुलांनाही सुद्धा त्यांचा अधिकार आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार बांधलेला आहे, परंतु हा अधिकार थोडा मर्यादित असावा आणि यांनी मर्यादितच ठेवला होता, कारण हे नातं फक्त मैत्रीच होतं, दुसरं काही नव्हतं. तर मला सांगा प्रेक्षकांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर सांगा. हा जो काकांनी कॉलेजमध्ये येणं, कॉलेजमध्ये मुलं मुली एकत्र बघणं, एकमेकासोबत मुलं मुली चर्चा करणं आणि या चर्चेतून काकाच्या डोक्यामध्ये हा विचार आला की त्यांची पुतणीसुद्धा याच विचारानं जाईल आणि त्यांची पुतणीसुद्धा असंच पद्धतीचे लग्न करू शकेल, जेणेकरून त्यांच्या नावाला डंक लागेल असं या काकाला वाटलं. तर मला सांगा प्रेक्षकांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर सांगा. या काकांनी हे जाणून बुजून केलं म्हणजे त्यांची पुतणी ही मेडिकल कॉलेजला तिचा नंबर लागला म्हणून केलं, एक जळावृत्ती आहे म्हणून केलंय, तिचे आत्महत्या करण्या म्हणजे तिला हत्या का बरं केली हे कारण असू शकतं का, खरोखर यांच्या नावाला डंक लागेल हे कारण असू शकतं? तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि एक स्वतःचा बाप, अहो तुम्हाला सांगू, बापामध्ये मुलीचा बापामध्ये एवढा भयंकर जीव असतो, एवढा प्राण असतो की खूप मोठा जीव असतो, खूप मोठं प्रेम असतं. तर या क्षणी एक बाप एका मुलीची हत्या करतो आणि एक काका हत्या करतो, यापेक्षा आणि या पलीकडे शेवटी दुःखाचं आई वडिलाचं नातं आहेच तरी काय? तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला सांगितलेली माहिती मुद्देसूद वाटली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा. अशाच पद्धतीच्या घटना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी. जाताना एवढंच सांगतो, स्वतःची काळजी घ्या, कोणत्याही गोष्टीच्या बळी पडू नका, स्वतः तत्पर राहा, स्वतः कोणत्या गोष्टीचा अभ्यास करा, शहानिशा करा. भेटूया नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.